नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शिवराय. बघा, हा कांदा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये यावर्षी निसर्गानं साथ दिल्यामुळं अतिशय चांगल्या दर्जाचा आला. कारण उन्हाळ्यामध्ये जो पाऊस पडला, वेळेवरती पाऊस पडला, त्याच्यामुळे यावर्षी शेतकऱ्यांना कांद्याचं पीक ज्यादा प्रमाणात घेता आलं, मुगाचं पीक ज्यादा प्रमाणात घेता आलं. बाजरी असेल, मका असेल व या पिकांना शेतकरी अगदी चांगल्या दर्जाचं त्यानं शेतकऱ्यांना पीक आणलं. परंतु हा जो तो कांदा तुम्ही बघत आहात, ह्या कांद्यानं शेतकऱ्यांना एवढं रडवलेलं आहे, इतकं रडवलेलं आहे. या रडवण्याचं कारण म्हणजे मायबाप सरकार. मायबाप सरकार महाराष्ट्रातलं असो, कुठल्याही राज्यातलं असो किंवा भारत सरकार असो, शेतकऱ्यांना आतापर्यंत फक्त शेतकऱ्यांना रडवण्याचंच काम केलेलं आहे. ज्यावेळेस यशवंतराव चव्हाणांच्या वेळेस हरित क्रांती देशामध्ये घडली, त्या हरित क्रांती घडल्यानंतर शेतकऱ्यांना असं वाटलं की खरंच आता आपल्याला सुगीचे दिवस आलेले आहेत. परंतु थोड्या कारणापुरते समाधान शेतकऱ्यांना झालं आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत आज तागायत फक्त आणि फक्त सरकारनं या शेतकऱ्यांना, या बळीराजाला बळी द्यायचंच काम केलेलं आहे आणि फक्त आणि फक्त रडवण्याचंच काम केलेलं आहे. एकतर शेतकऱ्यांना निसर्ग रडवतो. निसर्ग रडवण्याची दोन कारणं आहेत. वेळेवर पाऊस न पडला तर शेतकरी वेळेवर पेरण्या करू शकत नाहीत आणि वेळेवर जर पेरण्या नाहीत झाल्या तर शेतकरी रडल्याशिवाय राहत नाही, आत्महत्या केल्याशिवाय राहत नाही. त्याच्या डोक्यावरती जो कर्जाचा डोंगर असतो, मुलांच्या शिक्षणाचं जे टेन्शन असतंय, त्या टेन्शन, संसार चालवण्याचं टेन्शन, तुमच्या आरोग्याचं टेन्शन, ह्या टेन्शनमुळं शेतकरी सतत आणि सतत चिंतेच्या खाईत लोटलेला असतो. शेतकरी सतत आणि सतत चिंतेत असतो, त्याला काय करावं काय सुचत नाही. आज सातवं वेतन आयोग असेल, आठवं वेतन आयोग असेल, ज्या गव्हर्नमेंटचे सर्वंट आहेत त्या गव्हर्नमेंटच्या सर्वंटला कंटिन्यू वेतन आयोग, वेतनावर वेतन आयोग सरकारला देत असते आणि त्यांचीच भरभराटी करत असते. आज एकदा जर आमदार खासदार झाले तर त्यांचा अर्ध्या अर्ध्या एकरामध्ये बंगले असतात, दीड दीड दोन दोन कोटीच्या गाड्या असतात. परंतु शेतकऱ्याकडं 50-50 वर्ष राबून शेतकऱ्यांची फक्त साध्या पत्र्याची घरं असतात, सिमेंटच्या पत्र्याची घरं असतात. त्याच्या घरावरती साधा लोखंडाचा पत्रासुद्धा त्याला टाकायची ऐपत नसते. कारण ह्या सरकारनं आणि ह्या निसर्गानं प्रत्येक वेळी फक्त आणि फक्त शेतकऱ्यांवरतीच कोप केलेला आहे आणि शेतकऱ्यावरती कोप झाल्यामुळं शेतकरी देशोधडीला लागलेला आहे. तुम्ही बघत असाल, ही शाळेतली लहान लहान लेकरं हा जो कांदा आलेला आहे तो कांदा काटण्याचं काम करत आहेत, आपल्या आईवडिलांना मदत करण्याचं काम करत आहेत. त्यांना माहीत आहे की जर आपल्या आईवडिलांना मदत नाही केली तर आपल्या शाळेतील आपले आईवडील फी भरू शकत नाहीत. आणि कधीच शेतकरी वेळेवरती तर ह्या मुलांची फी भरू शकत नाही. परंतु तुम्ही बघत असाल की या सरकारनं आणि या निसर्गानं शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही विदर्भ, मराठवाडा, नाशिक या साईडला बघा, शेतकऱ्यांच्या शेतीच्या शेती पावसानं वाहून गेलेल्या आहेत. ढगफुटीसारख्या सदृश्य पावसामुळं त्यांच्या शेतीना शेती वाहून गेलेल्या आहेत. आणि इकडं पश्चिम महाराष्ट्रामध्ये कांद्याचं पीक चांगलेलं आलेलं आहे, परंतु त्याला भाव न दिल्यामुळं आज नाफेडचं कांदा खरेदी असेल त्यांनी बंद ठेवलेलं आहे. परंतु सरकारनं जो विदेशात विलायतीत कांदा एक्सपोर्ट केला जातो तो एक्सपोर्ट करण्याचं बंद ठेवलेलं असल्यामुळं ह्या कांद्याला कसलाही भाव नाही. आज जे कृषी मंत्री होते, माजी कृषी मंत्री, त्यांनी शेतकऱ्यावरती वारंवार वाईट वक्तव्य केलं आणि त्याचं त्यांना फळ भोगायला मिळालं, ते त्या खुर्चीवरून हद्दपार झाले. परंतु आत्ताचे जे इंदापूरचे आमदार आहेत ते दत्तात्रय भरणे मामा या राज्याचे कृषी मंत्री आहेत, परंतु त्यांनी सुद्धा शेतकऱ्याकडे लक्ष द्यायचं नाकारलेलं आहे. तुम्ही बघत असाल प्रत्येक ठिकाणी शेतकरी आक्रोश करत आहे, त्यांना काळे झेंडे दाखवत आहेत, काळ्या फिती दाखवत आहेत. का तर त्यांना ओला दुष्काळ जाहीर करा अशी विनंती करत आहेत मायबाप सरकारला आणि या राज्याच्या कृषी मंत्र्यांना की ओला दुष्काळ जाहीर करावा. आणि ओला दुष्काळ जाहीर करत असताना या कांद्याला जो कवडीमोल किमतीनं भाव दिला जात आहे, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, लहानपणापासून आईवडिलांच्या बरोबर शेती करत आहे. असा या लहान मुला एवढा असताना मला आठवतंय की त्यावेळेस ही 300 आणि 400 रुपयाच्या वरती दर नसायचा. त्याची परिस्थिती आज मी 45-46 वर्षाचा झालेलो आहे, तेव्हाची परिस्थिती जैसे थेच आहे पिकाच्या बाबतीत. कुठलंही पीक करा, कुठल्याही पिकाला त्यावेळी जो दर होता तोच दर आत्ता आहे. परंतु गव्हर्नमेंट सर्वंटला प्रत्येक वर्षी वेतन आयोग लागू केलं जाते आणि त्यांच्या घराची भरभराटी केली जाते. त्यांची बायका मुलं एसीत बसून आरामशीर TV बघत असतात, परंतु आमच्या बायका मुलांना उन्हातानात वाऱ्या पावसात शेतात राब राब राबावं लागतं आणि त्याचं फळ काय मिळतं तर हातात तेलही जातं, तूपही जातं आणि हातात फक्त धुपाटणं येतं शेतकऱ्यांच्या. ही जी तुम्ही परिस्थिती मायबाप सरकारनं आणली आणि ह्या निसर्गानं जी आणली, ह्या निसर्गाला आणि मायबाप सरकारला एकच शेतकरी म्हणून विनंती करतो की बाबा रे, आमच्यावर कोपू नका. आमच्या बळीराजाचा तुम्ही बळी पहिलाच दिलेला आहे, परंतु आता जे शेतकरी स्ट्रगल करत अगदी ऊन वाऱ्या पावसात कष्ट करून जगत आहेत त्याला नीटसं जगू द्या, त्याला नीटसं त्यांच्या मुलांना शिक्षण देऊ द्या. तुम्ही निसर्ग आणि मायबाप सरकार असं ठरवलंय दिसतंय की शेतकऱ्यांना धड जगवायचंही नाही आणि शेतकऱ्यांना धड मरूही द्यायचं नाही. या परिस्थितीत शेतकरी आज सापडलेला आहे. <clears throat> माझा राहिलेला कांदा तिकडे पलीकडे आहे, त्याचा असाच ते ठरवलंय की जर 400 आणि 500 रुपये क्विंटलनं हा कांदा विकायचा तर त्याच्यापेक्षा उभ्या पिकावरती रोटर मारलेला चांगला, त्याचं खत तरी तयार होईल. कारण हा कांदा 1 क्विंटल पिकवायला 1,500 ते 2,000 रुपये खर्च येतो आणि आता हा कांदा 400 ते 700 रुपये क्विंटलने विकला जातोय. म्हणजे शेतकऱ्याला 1000 रुपये क्विंटल मागं तोटा सहन करावा लागतोय. तर हा तोटा सहन करायचा कसा? आणि त्यानं जे 3 महिने 4 महिने जे शेतामध्ये कष्ट केले त्या कष्टाचं काय? तुम्ही गव्हर्नमेंट जे नोकरीला आहेत, चांगल्या चांगल्या नोकरीला आहेत, ते 8 तासाची ड्युटी केल्यानंतर त्यांना माहीत आहे की 1,500 ते 2,000, काहींना 5-5, 10-10 हजार रुपये दिवसाला पगार असतोय. परंतु आम्ही शेतकरी काय करायचं? दिवस दिवस शेतामध्ये राबतोय. सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून आमचं काम चालू होतंय. धूप धूप त्या जनावरांचं शेणघाण काढणं, त्याच्या धारा काढणं, त्याचं खाया पाणी करणं, चारा पाणी करणं आणि नंतर शेतामध्ये 10-10 तास राबून जर शेतकऱ्यांना 4 महिन्यानंतरही त्याच्या हातात जर फक्त आणि फक्त धुपाटणे येत असेल तर शेतकऱ्यांनी जगायचं कशासाठी? शेतकऱ्यांनी जगायचं कोणासाठी? या मायबाप सरकारनं शेतकऱ्यांना जे आलेलं पीक जे आहे ते तरी पदरात पाडून घेण्यासाठी त्याला चांगल्या प्रकारचा दर द्यावा, त्याला चांगल्या प्रकारचं नीटसं उभं राहण्यासाठी मदत करावी, एवढीच मी विनंती करतो आणि इथं थांबतो. कारण या लहान लहान लेकरांना सोबत घेऊन शेतामधली कामं करावी लागतात. तुम्ही म्हणसाल की ह्या लहान लेकरांना तुम्ही शेतामधली कामं कशी करावी लागतात, तर विलाजच नाही मित्रांनो. कारण शेतकऱ्यांना जर पीक वेळेवरती काढायचं असेल, शेतकऱ्यांना जर ते पीक आलेलं नीटनीटसं मार्केटमध्ये घालवायचं असेल तर रोजगारी जर लावायचा म्हटलं तर रोजगारी एक रोजगारी 500 रुपये दिवसाची हजेरी घेतो 8 तासाची. त्याच्यातीलही 1 तास त्यांना जेवणासाठी आणि विश्रांतीसाठी हवा असतो. 7 तासाच्या कामासाठी ह्यांना रोजगाऱ्यांना 500 रुपये द्यावे लागतात. आणि मग हे जर 500 रुपये द्यायचं म्हटलं तर शेतकऱ्यांच्या हातामध्ये राहणार काय? त्याच्यामुळं घरातीलच लहान लहान लेकरांना घेऊन शेतामध्ये काम करावं लागतं, शेतातलं नियोजन करावं लागतं. आणि जर शेतकऱ्यांना असं नियोजन करत असताना काहीच जर मिळत नसेल तर मग शेती करायची कशासाठी आणि शेती करायची कोणासाठी, हा प्रश्न आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या समोर आव असून उभा आहे. जर तुम्ही पाहू शकत असाल, हा कांद्याचं पीक काटून तयार आहे, परंतु ते विकायला न्यावं की नाही मार्केटमध्ये न्यावं हा दुधा मनस्थितीला आम्ही सापडलेलो आहेत. कारण व्यापारी कुठलाही त्याला मागायला तयार नाही. फक्त आणि फक्त 400 ते 700 रुपये क्विंटलने हा भाव ठरवला जातोय. म्हणजे आम्ही पिकवायचं, 3-4 महिना आम्ही काबाड कष्ट करायचं, आम्ही घाम गाळायचा आणि ह्या शेतकऱ्यांचं पिकाचा भाव ठरवण्याचं जे भाग्य या व्यापाऱ्यांना लाभलेलं आहे त्याचा ते फायदा उचलत आहेत आणि शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचं काम करत आहेत. तुम्ही पाहू शकत असाल की आज शेतकऱ्यांची एवढी भयानक अवस्था झालेली आहे, एवढी दुरावस्था झालेली आहे की शेतकरी कुठलंही पीक घ्या, तुरीचं पीक घ्या, वाटाणा घ्या, ज्वारी, गहू, बाजरी, मका, कुठलंही पीक घ्या, शेतकऱ्यांना काहीही हातामध्ये राहत नाही. शेतकरी फक्त शेती करायचा म्हणून करत आहे. कारण त्याला माहीत आहे की लहानपणापासून आपल्या वडिलांनी आजोबांनी वडिलार्जित शेती केलेली आहे आणि आत्ता जर मी ती शेती पडून ठेवली तर मला लोक नावं ठेवतील की आई वडिलांनी आजी आजोबांनी शेती केली आणि ह्या माणसानं शेती पडून ठेवली. ह्या नुसत्या लाजखातर शेतकऱ्यांना शेती आज करावी लागत आहे. आज लहान जे शेतकरी आहेत, पाच अल्पभूधारक शेतकरी आहेत, त्यांची तर एवढी बिकट अवस्था आहे माझ्यासारख्या शेतकऱ्यांची की आज आम्ही आठवड्याच्या बाजाराला महाग असतोय. आज आठवड्याचा बाजार करायचा म्हटलं तर 4-5 कुटुंबाच्या लोकांसाठी, कुटुंबासाठी, 4-5 व्यक्तीच्या कुटुंबासाठी कमीत कमी 1,500 ते 2,000 रुपयाचा बाजार लागतो. त्या बाजारला पैसे आणायचे कुठून, मुलांची फी भरायची कुठून, आजारपणात खर्च करायचा कुठून आणि शेतीला खत बी बियाणं ही टाकायची कुठून, ह्या संपूर्ण एवढ्या बिकट अवस्थेतून शेतकरी चाललेला आहे. तर ह्या शेतकऱ्यांना बिकट अवस्थेतून जर काढायचं असेल तर मायबाप सरकारनं शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या पिकाला चांगला भाव दिला पाहिजे. आणि ह्या निसर्गाला हात जोडून विनंती करतो, बाबा रे आमच्यावर एवढा कोपू नकोस. एकतर भारत सरकार आणि महाराष्ट्र सरकार शेतकऱ्यावरती अतिशय रागानं व्यथित होत आहे आणि तू जर निसर्गा आमच्यावर जर असा व्यथित होत असशील, आम्हाला देशोधडीला जर लावत असशील तर आम्ही जगायचं कशासाठी आणि जगायचं कोणासाठी, हाच प्रश्न माझा पुन्हा पुन्हा आहे. जय हिंद मित्रांनो, नमस्कार, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.